सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी सौ अनुराधा भुसकट, परतवाडा. नुकतीच नगर येथे सावित्री शक्तिपीठाची शाखा स्थापन करण्यात आली. नगर शहरात सावित्री शक्तिपीठच्या सावित्रीच्या लेकींचे संघटन करून आपण फुले दाम्पत्य विचार घरोघरी पोहोचवू अशी भूमिका सौ आशाताई डागवाले यांनी सावित्रीच्या लेकींचा सत्कार प्रसंगी केली. त्यावेळी सकल माळी समाज व अनेक सावित्रीच्या लेकी उपस्थित होत्या. त्यांच्या शुभ हस्ते सावित्री शक्तिपीठ नगरच्या मान्यवर सकल माळी समाज ट्रस्टचे अध्यक्ष किशोर डागवाले, उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, कोयर कोअर कमिटी सदस्य अनिल इवळे, अमोल भांबरकर, विनोद पुंड, कॅप्टन सुधीर पुंड, चंद्रकांत पुंड, रोहित पठारे, महिलांमधून रेखा विधाते, रोहिणी बनकर, सुरेखा भुकन, सुरेखा विधाते, आन अनुराधा जोशी, मनीषा भुजबळ, अश्विनी दळवी आणि उपाध्यक्ष किरण कोतवाल अशा मान्यवरांना शाल बुके देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी नगरसेवक माननीय किशोरजी डागवाले यांनी सर्व सावित्रीच्या लेकींना मार्गदर्शन करताना फुले दाम्पत्य जागतिक कीर्तीचे विचारवंत आहे असे मत व्यक्त केले. माननीय शरदजी झोडगे यांचा वाढदिवससुद्धा येथे साजरा करण्यात आला.